माझा एक मित्र आहे रामदास, त्याला तुम्ही काही प्रश्न विचारला तर तो काही उत्तर देते. त्याला जर तुम्ही विचारलं का रामदास तुझी म्हैस दूध देते काय, तर तो म्हणत नाही, काढा लागते. म्हणजे जसं बाकीच्या याच्या म्हशी अर्ज केला का फरफर फरफर दूधच देते का काय. तर आमच्या अवतीभोवती असे लोक राहतात, म्हणून आम्ही विनोदी बोलतो. आमच्यावर शिक्का बसला की आम्ही विनोदीच बोलतो, पण सारे विनोद विनोदासाठी नसतात. पण शिक्का बसला त्याला प-, पर्याय नाही. इथे येण्याच्या आधी मी एका हॉटेलमध्ये गेलो, त्याला म्हटलं एक कट लाव, म्हणजे अर्धा कप चहा. त्यानं चहाचा अर्धा कप आणला, मी त्याचा कान धरला, तोंडाजवळ नेला. अरे म्हटलं याच्यात माशी आहे. त्या वेटरनं तो उचलला, दुसरा आणला, मी पुन्हा तोंडाजवळ नेला. अरे म्हटलं याच्यात माशी आहे. त्यानं तो उचलला, तिसरा आणला. अरे म्हटलं माशी आहे याच्यात. तो म्हणे साहेब माशी त्या कपात नाही, तुमच्या चष्म्याच्या काचावर बसून आहे म्हणे. तुम्ही ते जोपर्यंत हाणत नाही तोपर्यंत मी शंभराचे साठही आणले म्हणे कप, तर तुम्हाला माशीच दिसल म्हणे त्याच्यात. आणि दरवेळेस म्हणे मी नवीन कप नाही आणत म्हणे, असा आळप गेलो का थेच घेऊन येतो म्हणे, असा आळप गेलो का थेच घेऊन येतो म्हणे. पण सारे विनोद विनोदासाठी नसते पहा, काही विनोद नुसते विनोदासाठी असते. जसा एक विनोद आहे, तुम्ही ऐकला असाल. तो विनोद म्हणजे कसा आहे, एक माणूस पहिल्यांदा विमानात बसला आणि बाजूच्या माणसाला म्हणे माझा मित्र नेहमी विमान प्रवास करतो, तो असं सांगतो की विमान इतकं उंचावरून उडते का जमिनीवरचे माणसं मुंग्यासारखे दिसते. पाय म्हणे विमान किती उंचावर आलं, माणसं मुंग्यासारखे दिसून राहिले. तो बाजूवाला म्हणे तुमचं डोकसं फिरलं, विमान जागेवर असं आहे, ते खरोखरच्या मुंग्या आहे म्हणे. तर हा विनोद नुसता विनोदासाठी विनोद आहे. पण याच्या पुढचा जो विनोद आहे, एका माणसाच्या घरी मुंग्या झाल्या, ते मुंग्या मारायची त्याला पावडर पाहिजे होती. तो एका दुकानात गेला, म्हणे मुंग्या मारायची पावडर आहे काय? दुकानदार म्हणे आहे, पण पंधरा मिनिटांनी ये. हा म्हणे कारण अशी अडचण आहे म्हणे का त्या मुंग्या मारायच्या पावडरीतच सध्या मुंग्या झाल्या आहे म्हणे. आता मुंग्या मारायच्या पावडरीत मुंग्या होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, त्याला काहीतरी सांगायचं आहे. आणि बाकी विनोदाचं आमच्या विभागात, खेडे भागात इतके विनोद असते पहा. एका शहराच्या माणसाची एका खेड्याच्या माणसासोबत बस स्टँडवर भेट झाली, एकाच गाडीनं जायचं, गाडीला यायला वेळ होता. शहरचा माणूस म्हणे आपसात गोष्टी करू, एकमेकाला प्रश्न विचारू, ज्याले उत्तर नाही येणार त्यांना दहा रुपये द्यावं समोरच्याले. खेड्याचा माणूस म्हणे मले गव्हर्नमेंट सबसिडी देते म्हणे, तू दहा देजो, मले उत्तर नाही आलं तर मी पाच देईन. शहरवाला म्हणे ठीक आहे. मग खेड्याचा माणूस म्हणे पहिले प्रश्न मी विचारतो, विचार म्हणे. मग खेड्याच्या माणसानं शहराच्या माणसाला प्रश्न विचारला, म्हणे दोन चोचीचा, चार पखाचा आणि आठ पायाचा पक्षी कोणता म्हणे. याला काही उत्तर देता आलं नाही. यानं आपले दोन पाचशे कलदार त्या खेड्याच्या माणसाला दिले. त्याला म्हणे तू सांग म्हणे त्या पक्षाचं नाव. त्या खेड्याच्या माणसाने एक पाचचा कलदार आपल्या खिशात ठेवला, दुसरा याला वापस केला, मला माहित नाही म्हणे त्याचं नाव.
मग या शहराच्या माणसाच्या लक्षात आलं का यानं लेखानं बनवलं आपल्याला. मग तो म्हणे आता एक प्रश्न मी विचारतो म्हणे. तो म्हणे विचार म्हणे. मग शहराच्या माणसानं खेड्याच्या माणसाला प्रश्न विचारला, म्हणे डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान आहे, तर मग महावय किती म्हणे. हा म्हणे चाळीस वर्ष आहे म्हणे तो वय, त्याचं वय चाळीसच होतं. तो म्हणे तो कसं ओळखलं म्हणे. अरे सोपं गणित आहे म्हणे, महा एक लहान भाऊ आहे, त्याचं वय वीस आहे आणि तो हाफ मॅड आहे म्हणे. तू मला पुरा मॅड दिसला म्हणून मला असं वाटलं म्हणे का तू असं बा चाळीस वर्षाचा. नाही तर कोणी पंतप्रधान असला त्याचा तुझ्या वयाशी काय संबंध आहे म्हणे. आणि आमच्या खेड्यातले लोक तर लईच हुशार आहे पहा. आमच्या गावचा एक माणूस, त्याचं नाव रामदास, तो त्याच्या बायको संग शहरात गेला कोर्टाच्या कामानं. संध्याकाळ झाली, लास्ट टाइम हुकली. मग हा आपल्या बायकोसोबत लॉजमध्ये थांबला, रात्रभर मुक्काम केला नवरा बायकोनं. सकाळी उठून त्या लॉजच्या मॅनेजरजवळ गेले, म्हणे तुमचं बिल किती झालं? तो म्हणे सहाशे रुपये झाले. हा म्हणे रात्रभर झोपाचे सहाशे रुपये? तो म्हणे पूर्ण एका म्हणे दोनशे रुपये झोपाचे. हा म्हणे बिलकुल बरोबर आहे. दोनशे रुपये ओपाचे, तुम्ही जेवलं त्याचे. हा म्हणे आम्ही जेवलोच नाही, आम्ही बेसन आणि भाकर सोबत आणली होती तेच खाल्लं म्हणे. तो मॅनेजर म्हणे तुम्ही नसान जेवले पण आमचा स्वयंपाक तयार होता म्हणे. हा म्हणे हा कोणता नियम आहे म्हणे तुमचा? असाच नियम आहे म्हणे आमचा, फुकट तीन मजली बिल्डिंग बांधली का म्हणे दोन वर्षात, जेवा का नका जेवू, स्वयंपाक तयार होता, पैसे काढा म्हणे. बरं उरलेले दोनशे म्हणे चहा पाण्याचे. अरे चहा पाणी इथे नाही घेत म्हणे आम्ही, घरी नसतो घेत. तो म्हणे तुम्ही घ्या का नका घेऊ, आमचा चहा पाणी तयार होता, पैसे टाका म्हणे. मग या नक्षातून सहाशे रुपये काढले, त्या मॅनेजरला दाखवले, हे तुमचे पैसे म्हणे सहाशे, आणि हे म्या माहे कापून घेतले म्हणे. तो मॅनेजर म्हणे तू कायचे कापले रे म्हणे, हे तुम्ही रात्री माझ्या बायको संग नाही बोलले म्हणे. तो म्हणे मी कुठं बोललो, तुम्ही नसान बोलले, पण तयार नव्हती का म्हणे ते. तर खेड्याचा माणूस असा शेवटून धोबी पछाड मारते. तर माया बोलण्यावर तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत लक्ष ठेवा. आणि मी तुम्हाला पहिलेच म्हटलं का विनोद दोन प्रकारचे आहे. एक शेतकरी म्हणे मी चाललो म्हणे रेल्वे रुळावर झोपाले, तुम्ही दहा पंधरा मिनिटांना तासाभराने या आणि माझे तुकडे घेऊन या म्हणे. आता लोक एका तासाने गेले तर हा जिवंतच सर्पासारखा कुंडली मारून बसला असा. लोक म्हणे का रे म्हणे भाऊ तू काऊन नाही मेला? अरे गाडीच लेट आहे म्हणे दोन तास, त्याला मी काय करू म्हणे आता. आता याच्या बाजूला शिदुरी होती, डब्बा होता. लोक म्हणे तू मराले आला आणि हे डब्बा आणि शिदुरी काय आणली म्हणतो. अरे गाडी आणखी दोन तास लेट झाली तर का उपाशी मरू का म्हणे मी. वर गेल्यावर नाही माहित का नंबर लागते, खायला भेटते नाही भेटत लवकर, दोन दोन चार चार दिवस. फार वाईट परिस्थिती.